नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा एप्रिल, आपण आहोत जालना मार्केटला. तर आज जाणून घेणार आहे भाजीपाल्याचे आवक व त्यांचे भाव. तर चॅनलवरती नवीन आहे आणि चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तर पाठीमागं मंडी वगैरे जाम भरलेली आहे. तर टमाटे काय काय विकले परमेश्वर आज? फक्त टमाटे विकले शंभर रुपये कॅट. सध्याला टमाटर खूप मंदी आहे, टमाट्याचा काही भाव वाढ नाही, शंभर ते दीडशे रुपये कॅट विकायला लागलं. तर बाकीचे भाव काय ऐकले बघूया. काकडा मिरची काय ऐकली भाऊ आज? चाळीस रुपये का? कोण आणली तुमची का? कुठं आलचा माल आपला? काळेगाव. गाजर काय भाव विकले पाहुणे आज? पंधरा रुपये किलो का? माल सुपर आहे काच? वांग काय काय टिकलं भाऊ आज? अडीचशे रुपये का? मग भाऊ काय काय लिंबाच? शंभर रुपये किलो का? हो का? किती माल आणला होता आज? एक कट्टा का? तुम्ही काय आणलं बाबा? लिंबाच आणलं होतं का? पूर्ण एक लाईन लिंबाचीच ही सगळे का? हो का? सगळ्यात शंभर शिकले का? अलग अलग भाव विकले आज? हो का? चांगला मार्केट कशाला, पिवळ्याला आहे का त्या हिरव्याला? पिवळ्याला माल आहे का? ठीक आहे, ठीक आहे. कुठालचा माल आपला?
मला तर घेडे गाव आसपासचे.
हो का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. अरे मग सोनू काय भाव विकायला लागले आलू आज? पंधरा रुपये का? लोकल माल आहे का? हो का? हे गुत्ता तरी काय काय लागली बारीक? तीनशे रुपये कट्टा फक्त. सुपर माल काय ऐकला? पंधरा रुपये. ठीक आहे, ठीक. शेवगा काय ऐकला आपलाच? शेव ठीक आहे, ठीक. टमाटर काय काय ऐकायला लागलं?
ऐंशी रुपये कॅरेट. बरबाद झाले आम्ही.
फक्त ऐंशी रुपये कॅट. ठीक आहे, ठीक. कोणता माल आहे? वैशाली.
वैशाली.
ठीक आहे.
सुपर माल.
कैरी काय भाव लागली? तो आता सुपर माल काय चालतं बिल्डर? सुपर कैरी पस्तीस रुपये किलो. मग सेठ गोबी शेवगा काय ऐकायला आला?
फली वीस रुपये किलो खाली.
शेवगा वीस रुपये, गोबी
शुगाफली वीस, गाजर वीस, दोन रुपयाला गड्डे, दहा रुपये किलो दोडके.
दोडके दोडके दहा. काय भाव विकायला लागले पत्ता गोबी आज?
पंधरा रुपये ते वीस रुपये.
पंधरा ते वीस रुपये किलो का? कारले काय भाव विकायला लागले? फक्त वीस रुपये किलो. मिरच्या काय भाव विकायला लागल्या? साठ रुपये. आणि व्हाईट
ते ते पन्नास रुपये.
टमाटर काय काय टिकलाच?
टमाटे सौ रुपये कॅट विका, सौ रुपये.
फक्त शंभर रुपये कॅट. वैशाली माल सुपर.
माल सुपर, माल सुपर माल आहे, माल सुपर आहे.
ठीक आहे. अद्रक काय भाव विकली सेठाच?
पन्नास पन्नास पन्नास. टोल अद्रक टोल सुपर आज एकशे वीस.
सुपर सुपर काय ऐकली?
सुपर एकशे वीस.
ही साधी आहे का?
ही साधी टोल आहे, टोल एकशे वीस रुपये, पन्नास रुपये. ही पन्नास, ही पन्नास.
ठीक आहे, ठीक.
टोलवाली पन्नास.
मग सेठ कांदे काय करायला आज?
नवीन माल, नवीन माल, मोठा माल आहे. माल नंबर एक माल आहे. सोळा रुपये किलो. गोल्टा काटी मीडियम बारा तेरा रुपये किलो. माल चांगला आहे, व्यापार चांगला व्हावा लागला.
हा हो का?
आणि आमचा आमच्याकडं तोतापरी कैरी पण येते.
कैरी काय ऐकली आपली गाडी?
हे तीस तीस ते पस्तीस पस्तीस पर्यंत निघली. पस्तीस रुपये किलो. माल चांगला आहे, शेतीचा माल आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
माल चांगला आहे, विका आणि चांगले पैसे कमावा.
ही आपलीच गाडी आहे का?
काम करू नका.
ही पुन्हा आपलीच गाडी आहे काच?
हे तोतापरी बी आमचं आहे आणि प्याज बी आमचे, कांदे लय चांगले.
ठीक आहे, ठीक आहे.